नमस्कार तुम्हाला खबरूच असतं की हे नवीन एकडेमिक इयर स्टार्ट झाले असुपशा पेरंट्स आणि भुरग्यांच्या मनात एक न्यू फिअर अनलॉक जो तो आणि सायन्स स्ट्रीम घेऊन भुरग्यांचो फुडार कसो घडोव आणि ताकाच लागून हो इंटरव्ह्यू आज आम्ही घडवून हा तर आमच्या बरोबर आसा मिस्टर समीर देविदास ही इज अ ट्यूटर इन जेई नीट एक्झॅम्स एंड एक्सपर्ट in career guidance. He has been a research scholar at Bits, BITS Pilani Goa and has been a gold medalist at Mumbai University in the subject of chemistry. He has, to his credit, a degree in ml and BA. So sir, welcome. you. Sir, सांगाचे म्हणल्यार आऊट ऑफ द एक्सपिरियन्स इतले वर्ष हांव जेन्ना एडमिशन करतालो खुपशा पेरंट्स एडमिशनाक आले की असे दिसून येतले की पेरंट्सांक किती करपचे सयन्स घेऊन किती म्हणल्यार इंजिनियर मेडिकल इतलें खबर आसा पण इंजिनियर म्हटले ना मेडिकल म्हटले खातीर क्रायटेरियस कितें कसले एग्जाम्स असतात खंयचे सब्जेक्ट घेवचे पडटले अश्यो सगळ्यो गोष्टीचे तांकां स्पूर कन्फ्युजन जालेलें आसा की आताचेच न्हू हे खूब वर्सा चालू आसा एक्जेक्टली गायडन्स फेड ना ताज्या खातीर एक एक भुरग्यांनी नाका असले सब्जेक्ट घेऊन मुखार तांचे थोडे प्रोब्लम झालेले आसा लायफाक म्हणल्यार एज फर सबजेक्ट्स घेवन तांचे ते मुखारले प्रोफेशनल डिग्रीज आसा ते खंय ना खंय तांकां दे आर नोट सेटीस्फायड सो एट प्रेजंट अशी गरजेची गजाल आसात की आमकां ज्यो मार्केटाक ना जाल्यार म्हण टू सोशल आमकां सांगपाक गरज आसा की कितें सबजेक्ट करचे पडटले कितें करचे पडटले क्रायटेरियाज कितें आसा कितें भितर भितर करतले सो हो एक विडियो खूब बरो आसा जो आमचे गोवन भुरग्यांक गोवन पेरंट्सांक थोडीशी म्हायती मेळटली की आमी एक्झेक्टली कशें कितें घेवचें पडटले मुखार सो आतां एक पेरंट आसता जो आपलो भुरग्याचो इलेवेंथ स्टँडर्ड सायन्साक एडमिशन आसा सो तांकां खबर आसतले की चार मेजर सबजेक्ट्स आसता एक म्हणल्यार फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्स आणि बायोलॉजी सो एक्झॅक्टली आता इंजिनिअरिंग किंवा मेडिकल करता जाला खुंचे एक्झॅक्टली सब्जेक्ट्स घेऊ शकतो ओके सो आता सांगपाचे म्हणल्यार आम्ही जेव्हा सायन्स म्हणतात तेव्हा आम्ही ही सायन्स जो असा पय तो असो एक कॅटेगरायज केलेली आसा युजली सायन्स कॅटेगरायज जाता एक म्हणल्यार इंजिनियरींग सायड दुसरो म्हणल्यार मेडिकल सायड आणि तिसरो म्हणल्यार जनरल सायन्स आता हे तीन वेगळे वेगळे पार्ट्स इंजिनिअरिंग म्हणलं की तिथून सगळे इंजिनिअरिंग आहे ओके आता तू असं एक भरगे कसे असू शकतं की आपण इंजिनियर जातो इंजिनियर जातो ते सगळे मार्केट चूज करत काय प्रॉब्लेम ना इंपॉर्टंट तर सब्जेक्ट्स खंचे ते इनिशियल खूप इंपॉर्टंट असतात आणि ते सब्जेक्ट खंचे की मॅथ्स फिजिक्स आणि कॅमिस्ट्री हे तीन सबजेक्ट्स कम्पलसरी सो पी सी एम सो आता सेम झाले की मेडिकल आता मेडिकल म्हणले की अर्ध्या पेरंट्सच्या तकल्यात होता की मेडिकल म्हणले की एमबीबीएस मेडिकल म्हणजे एमबीबीएस अस एमबीबीएसच्या भारत भरपूर आणि कोर्सेस असतात जे नर्सींग म्हणतात बीडीएस म्हणतात होमिओपॅथी अशा भरपूर गोष्टी असतात मेडिकला भीती सो हा जर माझा खोगा जर मेडिकलात बसू शकता कोर्स तर ताका सब्जेक्ट असले फिजिक्स केमिस्ट्री आणि बायोलॉजी ओके आता हे दोन सांगले हवेता थर्ड आमचं जनरल सायन्स जनरल सायन्स म्हणल्या आता तुम्ही युजली सांगता की मला टीचर जाऊ पाहिजे स्कूल टीचर म्हणून हायर सेकेंडरी टीचर म्हणून नाजाल्या युजली मला तर एमएससी करू पाहिजे आता एमएससी फिजिक्स एमएससी मॅथ्स एमएससी बॉटनी असे सगळे कोर्स जे असतात हेंका म्हणतात जनरल सायन्स यो कॅटेगराइज केल्यात तर जनरल सायन्स म्हणजे म्हटलं तर प्युअर सायन्स फील्ड म्हणतात आता प्युअर सायन्स जर कोणी भरगो घेता इट इज प्रिफर्ड हाऊ नो असं की बाबा त्यांनी एक सब्जेक्ट सोडपाचं असं काय ना इट इज प्रिफर्ड दॅट दे शुड गो फॉर ऑल फोर्ड बिकॉज मुखार ताका खंयचो सब्जेक्टाक लायकी नासता ते सांगूक शकना कित्याक जनरल सायन्सांत युजली अशें आसता की ताका चारूय सब्जेक्ट खूब इम्पोर्टंट आसता जनरल सायन्स सो फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी ऑफ मॅथ्स अशें चडशें घेतलेले बरें म्हजे हांवें पळोवपाक गेले आनी स्पेसिफिकली आतां सांगता म्हणलें जाल्यार की आतां सद्याक जर आमी गोंयची जर पळोवपाक गेले गोंयांत जाल्यार इंजिनियरींग करपाक आमकां एक एंट्रंस एग्जाम लायता पयली एग्जाम एंट्रंस एग्जाम आसली ती जी सी गोवा कॉमन एंट्रंस टेस्ट ती आता काढली आमच्या को एज्युकेशन डिपार्टमेंट न्यू एंट्रन्स एक्झाम आहे त्यात म्हणतात जेई मेन्स जॉईंट एंट्रन्स एक्झाम ही जेई मेन्स जी एग्जाम असा ही नॅशनल लेवल एक्झाम ओके हा जो पेपर सगळं सगळं डिझाईन झाला म्हणतात तो दिली सेंट्रल गव्हर्नमेंट आणि ती एंट्रन्स ते आम्हाला गोयच्या भूरग्यांना असा सो ही एंट्रन्स एक्झाम किद्या ही एंट्रन्स एक्झाम इंजिनियरिंग जर वयतलो जाल्यार ही एंट्रन्स एक्झाम तुमकां दिवची पडटली कळलं का तसेच आम्ही मेडिकलात जर म्हणले तर मेडिकलात जर वयतले तर एक सेपरेट एंट्रन्स एक्झाम पर सेंट्रल गव्हर्नमेंटाचीच असा ती म्हणतात नीट एक्झाम ओके सो नीट एग्जाम म्हणतात ती मेडिकलाक लागतात जर कोणी जर मेडिकल करपाचो असा जाल्यार ताका नीट एग्जाम दिवची सो इंजिनियरिंगान जर एडमिशन जाय जाल्यार जेई मेन्स एक्झाम आन्सर सो आतां पेरंट्सां मदीं हो एक कन्फ्युजन आसा की जेई मेन्स एक्झाम आन्सर की आणि क्लिअर जावपाक एक्झॅक्टली क्लियर क्लिअर जावपाचो म्हणल्यार मिनिंग केलो जेली मेन्साची ओके आता सध्याक आम्ही पळयतात की सगळ्याकच बोळ जावन आसा की जेई मेन्स जावपाक जेई मेन्स आनी म्हजो भुरग्याक एडमिशन जर जाय जाल्यार जेई मेन्स जावपाकच जाय असो सध्याक बोळ चालू आसा पूण एक्झॅक्टली तुमकां हांव प्रॉपरली सांगूंक सोदतां की इंजिनियरींग म्हणलें की हांव त्यो दोन गोश्टी कॅटेगराइज करतां इंजिनियरी गोयचो इंजिरी कॉलेज जो आज स्टेट गवर्मेंट रन करता त्यो इंजिनिरी कॉलेजी एग्जाम्पल जीईसी टंबोस्को बी सी सी ह्यों कॉलेज एक साइड दूर आुस इंजिनियरी कॉलेजी सेंट्रल रन इंजिनियरी कॉलेजीस त्यो एनआईटी आई आई टी एक साइड ओके हमें दोगांक जेई जाई जेई मीनस एग्जाम जाीच पटली क्यों संगा एक स्टेट रन इंजिनियरी कॉलेजीस आसा ताका इंजीन जेई उमेद जाई पण ताका जेई क्लियर करपाक जाय असे काही ना कळ तर फायनली जेव्हा आम्ही हंगा ॲडमिशनात <laughs> वयतले आमचे स्टेट रन इंजिनिअरिंग कॉलेजीस ते फक्त गोयच्या भुरग्यांकच ॲडमिशन अप्लाय करपाक मेळटले किंवा ते डोमिसिल रेसिडन्स सर्टिफिकेट मागतात सो ह्यो आमच्यो ज्यो इंजिनिअरिंग कॉलेजीस आहेत गोयात त्यो ऑल ओव्हर इंडियाच्या भुरग्यांक घेवपाक मेळना कळ्ळे तुम्हाला पण आमचे जर भुरगे जेई मेन्साक कोणाला नाईंटी पर्सेंटाय पडले पर कोणाला एटी पडले सिक्स्टी पडले आता अशे ना, कि 60 ना की बाबा सिकस्टी पर्सेंट पडले त्या घेऊन एडमिशन मिळचे ना अशे ना कळव्युली कसे की आमचं एक मेरीट लिस्ट तयार जातो अख्ख्या घेऊच्या भरग्यांनी जे जेई मेन्स एग्जाम दिला तो मेरीट लिस्ट तयार झाला जितले भगे असतात जितली सिटं असतात त्याप्रमाणे ती मिळली सो असे सुद्धा जाऊ शकता की खंचे तरी सिकी पर्संट भरगत फिफ्टी पर्सेंट जेई मेन्साक पडला फोर्टी पर्सेंट पडला ताब्यात मिळू शकता इट डिपेंड अपॉन किती सीट अवेलेबल असतात आणि किती भरगाव अप्लाय केलं सो हा असं अर्थ ना की आता जेई मेन्स क्लियर जाऊन ओके दीस इज रिगार्डिंग द स्टेट रन इंजिनिअरींग कॉलेजीस आता हा त्यो नॅशनल लेवल नॅशनल लेवलचे इंजिनिअरींग कॉलेजीस दोन क्वेश्चन कॅटेगरीज कॅटेगरी एक त्यो एन आय टी त्यो आय आय टी ओके गव्हर्नमेंट रन आता एन आय टी म्हले की ता जेई मीन्स आ आणि ते कम्प्लिटली ऍडमिशन बी जे ई मेन्साचेरच घेतात ताच्या खातीर आमची एक इंजिनियरिंग कॉलेज आसा ती गोंयांत कि ती म्हणटा एन आय टी गोवा कोंकोळी जे न्यू इन्स्टिट्यूशन पडलेले आसा ते एन आय टी गोवा तितूंत भितर तुमी जर खूब जाणां भुरग्यांक खबर ना अशें आसा की तितूंत भितर फोर्टी पर्संट सिट्सां रिजल्ट फॉर द गोवन्स कळ्ळें सो आतां गोवन्स म्हणलें की कितले भुरग्यांक तितूंत भितर रिजर्व कॅटेगरी जनरल कॅटेगरी खूब खुबश्यो गोश्टी येयल्यो आणि सो म्हणटकीर जितले आमचे भुरगे आता तुम्ही अप्लाय करतले गोवान ते गोयचे भुरग्यां ते मेरीट काढतले आणि त्या प्रमाणे ते, ते सीट दिले सो हांगाय बी जर आम्ही स्टेट रन कॉलेज आता ही सॉरी म्हणपाचे म्हणल्यार तुमचे एन आय जर आम्ही उलोवपाक गेले म्हणजे एन आय भितर जे आमचे गोवा कोटा आसा गोवा स्टुडंट आसा तातूंत भितर क्लियर करपाक जाय अशें खंय बरोवना कळ्ळें तुमकां कितलीं सिटां आसात आनी कितले भुरगे अप्लाय करतात ताचे प्रमाणे

सो अकॉर्डिंगली आम्ही आता पळोवची पडतले की भुरग्याचे लायकिंग किती असा भुरग्याचं लेवल किती असा त्याप्रमाणे आम्ही भुरग्यांक अकॉर्डिंगली आम्ही त्यांना गाईड करचा पडता आयआयटी जाय जे ही अडव्हान्स तुका क्लियर करपाक जाय तुका जर एनआयटी जाय आणि ऑल ओव्हर इंडिया बेस्ट एनआयटी जाय झाले तुका जे ही मेन्सा बऱ्याचे बरे मार्क्स घेवचे पडतले आणि जर तुका जे ही मेन जर दिसले तुगेले एनआयटी गोवाक जाय तर खंयतरी तुका मेन्स क्लियर करपाक ना मेन्स क्लियर केला तुका बरो कोर्स मिळू शकतात एन आय टी गोवा पण जर मार्क्स कमी येईल तर कधीतरी बाकीचे जे अदर इंजिनियर इंजिनियर इंजिनिअरिंग फील्ड असतात ती तुला मिळू शकतात कळत तुला सो आता म्हणलं की आता ह्यो सगळ्या गोष्टी आम्ही तुला सांगले की कि कितले एक्झामिक मार्क्स पडून जाय ते सांगायचं अशा वरती झालं की ज्यो इंजिनियरिंग कॉलेजीस गोयन आसा ताका एक हे ना की बाबा इतलेच पडूंक जाय तितलेच पडूंक जाय इट डिपेंड अपॉन कितले भुरगे अप्लाय करता सो इवन फिफ्टी पर्संट टायम सुद्दां त्या भुरग्यांक हांगा मेळपाचे चान्सीस इजी आसात कारण कितें आमच्या गोंयां भितर भरपूर इंजिनियरिंग कॉलेजीस आसात सद्या सो व्हडलो कांय इश्यू ना आतां मेन इश्यू कितें मेन इशू म्हणटा तो आतां ह्यो तुमकां एंट्रंस एक्झाम मेन इश्यू हांगा येता तो बोर्डाचो तो खुबशे लोकांक खबर ना की बोर्ड हो मेजर रोल प्ले करता आणि कोणत त्या उलट सांगायचं कळलं आता बोर्डाचे सांगू सांगता आता जर तू आमच्या इंजिनिअरिंग इंजिनियरी कॉलेजीत सांगले की जेईई बाबा इतले इतले मार्क्स जातले फोटी पर्सेंट फिफ्टी पर्सेंट पडतात ते खरी ऍडमिशन आता हे मेरिट लिस्ट तयार करतात ऍडमिशन मिळते पण आणि मेजर क्रायटेरिया ती अशी म्हणतात की असा ती लिपवून कोणाकना ती म्हणतात ती बोर्डाक सुद्धा एलिजिबिलिटी असता की बोर्डाक तुका अमके जर पडले जर तू एलिजिबल असं ते तुम्हाला सांगतात आता जर आम्ही स्टेटर इंजिनियरी कॉलेजीस पळव जीएसी तातूर जीईसी नांबोस्को ना पी सीसी म्हले जातं गोवा बोर्डाची एलिजिबिलिटी असा की ते तुका ओवरऑल बोर्डाचे पर्सेंटेज विचारना ते मेजर पळतात तुझी फिजिक्स कॅमिस्ट्री आणि मॅथ्स बोर्डा पास पण ह्या तिन्ही सब्जेक्टांचे तुझी मार्क्स कळतात आता कसे तेही सांगतात फिजिक्स कॅमिस्ट्री मॅथ्स हे टोटल मार्क्स असा हंड्रेड कळत हंड्रेड मार्क्स म्हणत टोटल हंड्रेड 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 झाले थ्री हंड्रेड झाले तिघांचे तिघांचे तिन्ही हंड्रेडचे टोटल तुझी थर्टी फाय जाऊच जाईल फॉर नो फॉर फॉर सांगता गेट द एलिजिबिलिटी म्हटलं मेन्सात किती करू जर एडमिशन ह्या बोर्डी फायम थर्टी जाय आता एक भुग्याचं एक्झाम्पल देत तुम्हाला एक भुगो जेई मेन्स नी पर्सेंट पडले आणि तिन्ही सब्जेक्टांनी फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्स बोर्ड

नेक्स्ट इयर परत बोर्डर परत बोर्ड आंसर करून परत जे आनसर करून वेचे so, मेन्स इम्पॉर्टंट तिथलाच बोर्ड इम्पॉर्टंट सांगले स्टेट गोइंग टू द नॅशनल इंस्टिट्यूट म्हणतात तातूर तिथे सांगला की गोवा सेवेंटी सेव्हन्टीफा पर्संट फई मेन्स पडली आणि जर सेव्हन्टी गोवा बोर्ड पडले कमी प्रॉब्लेम जो तुका ऍडमिशन मिळचे ना म्हटक बरोबर गोवा बोर्डाती फायदा पर्सेंटेज हे जर कट ऑफ क्लियर जायना जर एक चालतं सप्लिमेंटरी पण एक रोखडीच एक सप्लिमेंटरी

आपण ट्वेल्थ सायन्स करून सुद्धा असं डिप्लोमा व्हायचे पडले पण ह्या गोष्टी खूप शो असतात खबर ना कळत तुमच्या पेरेंट्सां जे ऍक्च्युली किती हे एक्झॅक्टली आम्ही मार्केटात फक्त जे मेन्स क्लिअर जावपाक जाय हेच ऐकतात पण हेच्या फाटल्यान एव्हरेज भुरग्याक मेन्स आणि हे दोन्ही करपाक पडटले कळत एक बरो भुरगो असा हुशार भुरगो असा तो दोन्ही कॅटर करू शकता खरी ना पण त्या भुरग्याक किती आयडेंटीफाय करूक जाय आम्ही कशी करतात युजली पळोवपाक गेले की आम्ही म्हणजे तरी

इंटीग्रेटेड स्कूलिंग वह कन्सेप्ट पैली आयुकना आता खुबसे उलता इंटीग्रेटेड कन्सेप्ट आयु सक इंटीग्रेटेड स्कूली कन्सेप्ट गोस्टली राजस्थान दिल्ली हा सीटी चालू जे भे कंपेटिव करता जी ई एग्जामी आईआईटी खाती प्रेपरेशन कर इंटीग्रेटेड स्कूली कन्सेप्ट यूज कर ह्या कन्सेप्टा भीत अशे गोष्टी असतात की इट इज अ स्कूल इज लाइक अ डमी स्कूल म्हणजे स्कूल स्कूल असत ना आणि ओनली अ कोचिंग इज दॅट म्हणजे एक स्कूल आणि कोचिंग क्लासिस टायप आसता आणि भरगे कसे असतात ते स्कूलाक वतात कोचिंग क्लासीस एकच कडे जाता एकच प्लेसीचे जाता असं कन्सेप्ट पण सध्याच्या परिस्थितीत असे आहे की ते डमी स्कूल जाऊन आसा की भरगो स्कुलाक वसत ना आणि फक्त कोचिंग अटेंड करतात ओके आता हातूंत भितर एडवांटेज एक अशी आसा ह्या हातूंत भितर ह्या कन्सेप्टा भितर की भुरग्याचो टायम सेव जाता एक की कित्याक तो स्पेशल कोचिंगाक वचना फक्त स्कुलाकच तो आपले एकच हातूंत भितर एकच प्लेसीचेर तो दोनी आपले हे करता ह्यो एडवांटेज भितर मातसो टायम मेळटा प्रिपेर जावपाक पूण ताची डिसएडवांटेजूय खूब आसा पळोवपाक गेले जाल्यार एक एक दोन हांव तुका सांगूंक शकता की डिसएडवांटेज म्हणलें जाल्यार अशें जावंक शकता की तो एवरेज भुरगो की एवढी गुरुता का एक प्रॉपर गाडियन गायडन्स ना, एक ना इंड़ेड़े। इंड़ेड़े तर एक सपोर्ट ना तर त्याने जर तो कोर्स घेतलो इंटिग्रेटेड तर इंटिग्रेटेड आ भीतर तो भुरगो मोस्टली फुल इयर कॉम्पिटिटिव्हच करता एक आणि एक तुमचा हेतू तो आपण सांगू शकता की भुरग्या के पेरेंट्स मध्ये हे चालला की अशा आम्ही खूप कडले का ऐकत की अब बाबा तू नीटाचं जे ही कोचिंग घेतो मध्ये पण बोर्ड तुझे मध्ये इजी होय हे जो डिफिकल्ट आहे बोर्ड जाऊ पाव जाय पण तुम्हाला सगळ्यांना सांगू शकता की कॉम्पटेटिव्ह टिचींग आणि बोर्ड टिचींग ही वेगळं वेगळं बोर्ड टिचींग म्हणल्यारच एक तुका बेसिक्स शिकला टीचर की एक खो कन्सेप्ट आयला मुखार जाल्यार तो कसो बरोवप तसो कसो तू तुमच्या उतरांनी कसो तो पेपरार घाला सो यू आर डॅव्हलॉपिंग युअर रायटिंग स्किल यू आर डव्हलपिंग युअर थिंकिंग पॉवर हाव यू कॅन प्रू फोर एव्हरीथिंग ऑन कॉम्पटेटिव्ह पेपर कॉम्पिटेटिव्ह इज फिफ्टी पर्संट इट इज लायक अ शॉर्ट ट्रिक्स तुका जर शॉर्ट ट्रिक्स कवर इक्वेशन क्वेश्चन आयो अशे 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 गोष्टी इट्स लाईक अशे येले अशे बरे अशे येले अशे करपचे सो तुका फॉर्म्युला नॉर्मल जर पार्ट करून गेलो आणि ते जर भीतर घातले जाल्यार तुका शॉर्ट ट्रिक्स यूज करून तुजे कॉम्पिटिटिव जाता पण तुका बेसिक्स खबर आस पाकत जाय इतले गरज ना 50 पर्सेंट कडे तुका बेसिक्स गरज असा 50 पर्सेंट थोडे कडे तुका शॉर्ट ट्रिक्स यूज करून तुझे आंसर काढून जाता सो स्कूलिंग इज अ डिफरेंट एंड इंटीग्रेटेड स्कूलिंग इज डिफरेंट कळत होता तो इंटग्रेटेड म्हणतात मग ते डमी जाऊन मिळतात स्कूलच असणार बरे फुल सगळे चालतात सगळे कॉम्पिटेटिव्हच चालतात सब्जेक्टिव्ह म्हणजे तुला थोडी तरी गोष्ट तुला बरोवपाकही कळपाक जाय ना तुला फॉर्मेटिव्ह एक्झामिक जावपाक जाय माझे त्यांना तू बोर्डाचे तरी मार्क्स पडतात तुला ऑब्जेक्टिव्ह असेल की तुला एका बाय साईड कळत तुला हेही करता तेही करता आता जो आणि एक कन्सेप्ट असा कळ ड्रॉप आऊट म्हणा तोही एक कन्सेप्ट चालला आता ड्रॉप आऊट कोण युजली घेतात तो कितें म्हणता एक भरपूर की आपण बाबा इलेवन्थ आणि ट्वेल्थ एकदा ट्राय करतालो विथ स्कूल स्कुलाचे आपले व्यवस्थित कळे एज वेल एज सांचे ट्युशनात बसून आपण आपले कॉम्पिटेटिव्ह जेली नेटाची तयारी करतलो आणि दुसरी ती गजाल असा की तो आपण म्हणतात की आपण जर ह्या वर्षाक आपल्या एकदा ट्रेनिंग नीट जाय ना तर नेक्स्ट इयर आपण एक ड्रॉप घेतलो आणि एक फुल वर्सभर शिकून आपण जेई नीट आन्सर करतो सो ह्याका म्हणतात ड्रॉप आउट की एक वर्ष बोर्ड पहिले आन्सर करता जेई नीट आन्सर करता जर जाऊ ना तर तो एक वर्ष गेम घेऊपाची ताकद दवरता आणि नेक्स्ट इयर ती परत ट्राय करपाचे हे करता हाका म्हणतात ड्रॉप आउट्स तसे सो so, सर तुम्ही आपण द वेरिएबल टाइम घेऊन आमच्या इथले कन्फ्युजन क्लियर केले त्या बाबतीत तुमचा खूप आभार मान आणि वो व्हिडिओ पाहून आय एम शुअर sure की गोयचे भुरगे आणि त्यांच्या आवड बापाय खूपशे डाऊट्स आणि सगळे आपले प्रश्न सुटले असतात आणि जर, जर कोणाकेज या टॉपिकाचे जर कन्फ्युजन असा जर क्वेश्चन असा जर तुम्ही कॉन्टेक्ट करू शकता जी कॉन्टेक्ट डिटेल्स या व्हिडिओत तुम्हाला मिळतात